जय हिंद. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज या ठिकाणी आज होऊ घातलेल्या लोकसभा वीसशे चोवीसच्या निवडणुकीसंदर्भात आज या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील आजी माजी सैनिकांची मिटिंग घेण्यात आली आणि या मिटिंगमध्ये एक सैनिकांचा प्रतिनिधी म्हणून या सातारा जिल्ह्यामध्ये निवडणूक लढवावी असा सर्व संघटनांच्या वतीने आज या ठिकाणी आग्रह करण्यात आला. आणि यामध्ये मी प्रशांत कदम माजी सैनिक आज सर्व संघटनांच्या वतीनं, आजी माजी सैनिक संघटनांच्या वतीनं आज माझी उमेदवारी जाहीर केली आणि त्याबद्दल मी सर्व आजी माजी सैनिकांचे मनापासून धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळात सातारा जिल्हा लोकसभेचा खासदार हा सैनिकच असेल आणि सैनिक हा सातारा जिल्ह्याच्या लोकसभेतून मधून निवडून येईल. आणि ही लढाई आमची कोणाच्या विरोधात नाही, ही लढाई आमच्या सैनिकांच्या हक्कासाठी आहे, सैनिकांच्या समाजासाठी आहे. तरी आज सैनिकां सैनिक हा शेतकऱ्याचा, सैनिकाचा आणि शोषित वंचित कुटुंबाचा हा मुलगा आहे आणि यांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं हीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.